मेष राशी. आज तुमच्या सहनशक्तीची परीक्षा घेतली जाईल. नातेवाईक तुमच्याशी गैरवर्तन करू शकतात. आज तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या कामात लोक दोष शोधण्याचा प्रयत्न करतील. धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृषभ राशी. तुम्ही आज व्यवसायाबद्दल खूप गंभीर असाल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हाल. प्रिय व्यक्तीसाठी महागडी भेटवस्तू खरेदी करू शकता. सर्व कामे नियोजनानुसार होतील. सहकाऱ्यांशी तुमचे संबंध खूप चांगले राहतील. मिथुन राशी. आज तुम्हाला तुमची क्षमता सिद्ध करावी लागेल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला मानसिक तणावापासून मुक्ती मिळेल. आज तुमच्या योजना चांगल्या प्रकारे राबवू शकणार नाही. दुसऱ्यांचे भले करण्याची भावना तुमच्या मनात असेल. कर्क राशी. तुमच्या अधिकाराचा गैरवापर करू नका. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. पोटाचे आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. संध्याकाळी तुम्हाला मित्रांसोबत गप्पा मारण्यात मजा येईल. वाहन चालविताना आज काळजी घ्या. सिंह राशी. आज व्यवसायात मोठे बदल करणे टाळा. अनावश्यक कामांमध्ये तुमचा वेळ वाया जाऊ शकतो. कुटुंबात भांडण होण्याची शक्यता आहे. व्यवसायाबद्दल काही गोंधळ निर्माण होऊ शकतो. मार्केटमध्ये जपून गुंतवणूक करा. कन्या राशी. नोकरीमध्ये महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आज वेळ तुमच्या बाजूने आहे. प्रेमसंबंधामध्ये विश्वास ठेवा. लोक तुमच्या व्यक्तिमत्वाने खूप प्रभावित होतील. तूळ राशी. आज कुटुंबात एखादी मोठी घटना घडू शकते. भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. तुम्ही फक्त स्वतःचा विचार करणे टाळा. मित्र तुमच्याबद्दल चुकीचे मत तयार करू शकतात. तुमचा जोडीदार तुमच्या भावनांची काळजी घेईल. वृश्चिक राशी. आज तुम्ही आराम करण्याच्या मनस्थितीत असाल. कुटुंबासोबत वेळ घालवण्यात तुम्हाला आनंद मिळेल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण उत्साहाने पार पाडाल. तुमचे आरोग्य चांगले राहील. वाहन चालविताना आज काळजी घ्या. धनुराशी. कामाच्या ठिकाणी तुम्ही समाधानी राहणार नाही. आज सर्व कामे हळू गतीने होतील. तुम्हाला आज काही विचित्र अनुभव येऊ शकतात. तुम्ही भूतकाळात केलेल्या चुका पुन्हा करू नका. पित्त वाढल्यामुळे तोंडात कडवटपणा जाणवू शकतो.
मकर राशी. नवीन कामाबद्दल तुमच्या मनात उत्साह असेल. आज तुम्ही जिथे असाल तिथे वातावरण चांगले असेल. यश मिळाल्यामुळे तुम्ही समाधानी असाल. तुमचा जोडीदार तुम्हाला आनंदी ठेवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. व्यावसायिक सहल तुम्हाला आर्थिक लाभ देऊ शकते. कुंभ राशी. व्यवसायाचे मार्केटिंग करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. वडिलोपार्जित मालमत्तेचा तुम्हाला फायदा होईल. आज तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित कराल. आज कोणताही जुना वाद मिटवता येईल. मार्केटमध्ये जपून गुंतवणूक करा. मीन राशी. राजकारणाशी संबंधित लोकांना टीकेला सामोरे जावे लागेल. तुम्ही तुमचे अधिकार आज वापरू शकणार नाही. तुमच्या वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. आज तुमचे उत्पन्न मर्यादित राहील. किरकोळ आरोग्याच्या समस्या तुम्हाला जाणवू शकतात.